आयुर्वेदिक फूड सप्लिमेंट अँड मेडिसिन माझं डोकं फिरवू नका आमदार राजेंद्र राऊत मनोज जरांगेवर कडाडले ऑन मनोज जरांगे, मनो जरांगे पाटील नेमकं कोणाला शिव्या देत आहात तुम्ही काय चाललंय नीट विषय तरी समजून घ्या ज्या मराठा समाजानं तुमचा मान सन्मान केला आदर केला मराठ्यांचे आमदार आजी माजी मंत्री उगाच कोणत्या वाट्याला जायचे म्हणून बिचारे गप्प बसतायत तुमच्या शिवा खातायत माझ्या आतड्याला इन्फेक्शन झाल्यामुळे मी आपणाला चार ते पाच दिवस लेट भेटायला आलो तेव्हा आपली भाषा बोलण्याची योग्य होती का हा संस्कृतपणा झाला का हे छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्याला शिकवलंय का या प्रश्नाचं उत्तर द्या आरक्षणाची गरज माझी बायको आणि आईबापालाही माहीत आहे मात्र माझी बायको आणि आईबापांना तुम्हाला काही बोललंय का बार्शी तालुक्यातील मराठ्यांची पोरं जर तुम्हाला प्रश्न विचारत असतील तर तुमच्या नाकाला झोंबला असेल आणि माझ्या कुटुंबांपर्यंत तुम्ही जात असाल दादा मी ही छत्रपती शिवरायांचा मावळा आहे माझ्या घराण्यानंही छत्रपतींच्या गादीसाठी रक्त सांडलंय या तालुक्यात मराठा समाजासाठी मी पण रक्त सांडलय आणि जेलमध्ये गेलोय ते पण बघा आपणाला एवढी खुमखुमी जर असेल तर दादा राजा राऊतांच्या दारात सभा घेण्याची तुम्ही मराठा समाजासाठी प्रामाणिकपणे कोणाला मॅनेज न होता एका टार्गेट करून फडणवीस नव्हे तर महायुती सरकारने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे मराठा आहे महायुती सरकारला पाडून महाविकास आघाडीचे सरकार आणायचं हे पाप जर तुमच्या मनामध्ये असेल तर लोकसभेला तुम्ही महाविकास आघाडीला झुप्त माप दिलंय त्यांच्याकडून लिहून घ्या मी देवेंद्र फडणवीस एकनाथ शिंदे आणि अजितदादा कसे लिहून देत नाहीत ते मी बघतो ती माझी जबाबदारी आहे जर या तिन्ही नेत्यांनी लिहून नाही दिलं तर आमदार राजेंद्र राऊतांचा राजकीय संन्यास जाहीर करतो जर या तिन्ही नेत्यांकडून लिहून नाही आणलं तर राजन राजकारण सोडून मराठा बांधवांसाठी छत्रपती शिवराय प्रतिष्ठानच्या माध्यमातून काम करू भले ही दहा वीस एकर जमीन आणि इस्टेट गेली तरी चालेल तुम्ही प्रामाणिक भूमिका घ्या माझ्या घरी चहा पाण्याला या भोसले चौकातून घरापर्यंत फुल अंतरतो आणि पेड्याचा घास भरवतो तुम्ही फक्त महाविकास आघाडीच्या नेत्यांकडून लिहून आणा तुम्ही दिलेला शब्द तुम्ही पाळा मात्र जर या चा छाव्याला चा आणि मावळ्याला डिवसण्याचा प्रयत्न केला खंडोजी खोपडेच्या भूमिकेत राजा राऊत म्हणतात मला काय परिणाम होईल महाराष्ट्रात इतिहास नोंद करेल माझं डोकं फिरवू नका तुम्ही मी ज्या दिवशी मराठ्यांबरोबर गद्दारी करेन त्या दिवशी पांडे चौकात फाशी घेईन जरांगे फक्त प्रामाणिक मराठा म्हणून माझ्या दारात या पेडा भरवेन मात्र खंडोजी खोपडेचा रोल केला तर मोठी शिक्षा सुद्धा भोगावी लागेल हे राजा राऊतांचं चॅलेंज आहे कोण मराठ्याचा माणूस बोलत नव्हता मात्र हा पट्ट्या राजा राऊत छाती बडवत किती तुकडे व्हायचे आणि किती तुकडे करायला लावायचे आहेत याच भान मला पण राहणार नाही सभा उधळणं माझं काम नाही इमानदारीनं बार्शीत या पन्नास लाख रुपये खर्चून पांडे चौका तुमची घेण्याची जबाबदारी माझी आहे बार्शीतल्या बाया माणसांसहित सभेला आणण्याची जबाबदारी माझी असेल सभेची तारीख सांगा सभेत खडा सुद्धा पडणार नाही संरक्षण देण्याची ही या छत्रपतीच्या छाव्याची जबाबदारी इथून पुढे तुम्ही उत्तर द्यायचं मग माझी दहा ते वीस हजारांची सभा तुम्ही हायत आणि मी हाय जमली जाता नेमकं कोणाला शिव्या देत आहे तुम्ही काय चाललंय नेमकं नीट समजून तरी विषय घ्या तुम्ही का मराठा समाजाने तुमचा आदर केला तुमचा मान सन्मान केला कशाला कुराच्या वाटत जायचं म्हणून सगळी मराठीचे आम आमदार बिचारी ग बसतात सगळे मंत्री माजी मंत्री गबसत्यात तुमच्या शिव्या खात्यात आय माय काढता मला तर म्हणता संडासला बसला मुताला गेला ही भाषा आहे का तुमची अरे माझ्या आपल्याला इन्फेक्शन झालं होतं म्हणून मी तुम्हाला चार पाच दिवसात लेट आलो भेटायला आम्हाला काय काय भाषा पद्धत आहे तुमचा झाला का हे छत्रपती शिवरायांनी आपल्याला शिकवलंय का या प्रश्नाचं उत्तर द्या आता तुम्ही नका सुद्धा म्हणली माझं सभेमध्ये त्या राजेंद्र राऊत आमदाराला असन असन त्यांच्या ताईला विचारा आरक्षणाची काय गरज आहे अरे आरक्षणाची गरज माझ्या बायकोला पण माहित आहे परत म्हणले त्याच्या आईबापाला विचारा माझ्या आई बापाला पण माहित आहे माझ्या पण माहित आहे आता माझ्या आई बायको काय केलं तुम्हाला काय काय का का मी तरी आता बार्शी तालुक्यातले मराठ्याची पोरं जर तुम्हाला प्रश्न विचारत असतात आणि तुमच्या जर नाकाला झुमला असेल मायाबद्दल आणि माझ्या कुटुंबापर्यंत जर तुम्ही जातात सर आणि तुम्ही म्हणता या माजर गावच्या सभेमध्ये हे त्या राजा राऊत राजेंद्र दाराचा गायका सभा घ्यायचा दादा मी पण छत्रपतीचा मावळा आहे माझ्या पण घराण्यानं या हिंदवी स्वराज्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांच्या घराण्यासाठी गादीसाठी रक्त सांगलेलं माझं इतिहास बघा मी पण या तालुक्यामध्ये मराठा समाजासाठी सा रक्त सांगले जेलमध्ये गेलोय ते पण बघा आणि तुम्हाला एवढी खुमखुमी जर असाल तर राजा राऊताच्या दारात सभा घ्यायची तुम्ही जर मराठा समाजासाठी प्रमाणिक उद्देशानं कुणाला होता किंवा टार्गेट करून एकाला फडणवीसांच मी म्हणत नाही महायुती शिंदे साहेब मुख्यमंत्री आहेत मराठाचे आहेत फडणवीस साहेब असू द्या अजितदादा पण मराठ्याचे आहेत महायुतीच्या सरकारला पाडून महाविकास आघाडीचं सरकार आणायचं हे जर तुमच्या मनामध्ये असेल हे जर पाप असेल आणि जर तुम्ही खऱ्या अर्थाने मराठा समाजाच्या गरजूवंत पोरांसाठी लढत ह्या जर महागाई तुम्ही एक माप लोकसभेला त्यांच्याकडनं लिहून घ्या मला सांगा राजे रो मी लिहून आणतो हे देवेंद्र फडणवीस आणखीन कोण एकनाथ शिंदे कशी लिहून देत नाहीत मी बघ आजी दादा कशी लिहून देत नाही ती माझी जबाबदारी आणि जर त्यांनी नाही लिहून दिलं सगळे पत्रकार मराठा समाज बांधव तुम्ही राजकीय संन्यास राजा गोराचा आपला राजकारणाचा संबंध आहे यांनी जर नाही लिहून घेतलं तर या तिघांकडनं पण तुम्ही कडनं लिहून आणायची जबाबदारी तुमची ह्या तिघांकडनं आणायची जबाबदारी माझी आणि जर ह्या तिघांनी नाही लिहून ना दिलं तर राऊ घरान राजकारणापासून अनेक फक्त छत्रपती शिवराय प्रतिष्ठान काढो आणि ह्या मराठा समाजाची प्रमाणिकपणानं बरे दहावीस एकर जमीन राहिली तरी चाललं अख्खी इस्टेट गेली तर आम्ही मराठा मराठा समाजाची या ठिकाणी सेवा करू त्यांचं पाय घेऊन पाणी <च्छाँ> तुम्ही प्रमाणिक भूमिका घ्या तुम्हाला मी भोसले फात फुला हातरतो माझ्या घरी चहा पाण्याला पेड्याचा घास भरवतो बरं दादा हे फक्त लिहून आण त्यांच्याकडनं आणि मला सांगा राजीभाऊ रो मी हे काम केलंय विभाग आहे मराठ्याचा आहे त्या वाघाने काम केले तुम्ही दिलेला शब्द तुम्ही पाळा तुमचा हातात कागद येतो लगेच एकनाथ शिंदे साहेब फडणवीस साहेब नाजीदाकडे जातो त्यांना सह्या मागतो जर नाही सह्या दिल्या तर बार्शी नाशिक पत्रकार परिषद घेतो आणि राजेंद्रराव प्रौ घराचा राजकीय संन्यास जाहीर करतो झाला हा माझा शब्द राहील पण जर ह्या मराठ्याच्या छाव्याला छत्रपतीच्या मावळ्याला टावसाचा प्रयत्न केला तर हे मराठ्यांसाठी आणि हिंदी स्वराज्यासाठी रक्त सांगणार घरा नाही आणि खंडोजी खोपड्याच्या भूमिकेत जर तर येऊत म्हणतात मला काय परिणाम होईल अख्खा महाराष्ट्र इतिहासामध्ये नोंद करणे राजा राऊताची माझं डोकं पेरू टाका तुम्ही एवढेच हातूट विनंती करतो आणि तमाम महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला नम्रपणे छत्रपतींच्या छरणी नतमस्तक होऊन

त्याचं भान मला पण राहणार नाही आणि सभा माझं काम नाही इमानदारी नाही पन्नास लाख रुपये खर्च जाहीर घेण्याची जबाबदारी या राजा होताची असल आणि प्रत्येक घरात घरातला बाया माणसा असेल अख्खा मराठा समाज भगवंताच्या ग्राउंड गृहात पांडे आणून उभा करण्याची जबाबदारी राजावर होताची असेल सभेची तारीख सांगा या सभेमध्ये खडा सुद्धा पडणार नाही हे हा पट्टेच्या छत्रपतीच्या छायाची मावळ्याची जबाबदारी असं संरक्षण करायची ह्याच्यातनच जी उत्तर दादा आणि इथन पुढे तुम्ही उत्तर द्याच मग माँग माझी दहा वीस हजाराची सभा तुम्ही आहे तर मी आहे जमली जाता पारस मोबाईल ॲक्सेसरीज अँड इलेक्ट्रॉनिक्स मोबाईल व टीव्ही व्ही रिपेअरी मोबाईल व सर्व डिश रिचार्ज आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ओब्लिक एकोणचाळीस सत्तर फूट रोड न्यू पाचशापेठ सोलापूर मोबाईल नंबर सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव नौ, सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर